नादरपूर येथे भव्य पशु प्रदर्शन सोहळा संपन्न. कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर तसेच पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती कन्नड यांचे मार्फत तालुकास्तरीय भव्य पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डॉक्टर विजय फुनसे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर तसेच नादरपूर येथील माननीय सरपंच सौ सविता दिलीप निकम यांच्या अध्यक्षतेखाली नादरपूर व परिसरातील पशुपालकांच्या सहभागाने मोठ्या थाटामाटात यशस्वीपणे संपन्न झाले. सदरील पशु प्रदर्शनास एकूण 550 पशुपालकांची उपस्थिती होती व पशुप्रदर्शन सहभागी जनावरांची संख्या 300 इतकी नोंदवण्यात आली. कार्यक्रमात सहभागी झालेल्या जनावरांमध्ये एकूण 13 गटामध्ये विभागणी करण्यात येऊन इतर तालुक्यातील निवड समितीद्वारा प्रथम, द्वितीय, तृतीय तसेच सहभाग नोंदवल्याबद्दल उत्तेजनार्थ पारितोषिक ठेवण्यात आलेले होते. यामध्ये HH वर्गातील वासरे, गाय व कालवड गट, जर्सी वर्गातील वासरे, गाय व कालवड गट, देशी वर्गातील वासरे, गाय व कालवड गट व बैल जोडी गट याप्रमाणे बक्षिशीची विभागणी करून त्यामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय सहभागी जनावरांना पारितोषिक देण्यात आले. त्यामध्ये प्रथमसाठी 1500 रुपये, द्वितीयसाठी 1000 तसेच तृतीय गटासाठी 500 रुपये प्रमाणे रोख रक्कम तसेच प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच सहभागी जनावरांना रुपये 100 याप्रमाणे उत्तेजनार्थ रोख रक्कम व प्रमाणपत्र देण्यात आले. नामदे गटात पारितोषिक वितरण केले. प्रसंगी माननीय सरपंच सौ सविता निकम व माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांचे हस्ते कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. डॉक्टर मिलिंद देशमुख, डॉक्टर विष्णू खोडवे, पिशोरचे doctor Tayyab Attar, doctor Vinod Chavan, doctor Pradeep Morale, doctor Rakesh Chavan तसेच डॉक्टर रामहर्ष नीलकंठवार, डॉक्टर जाधव उपस्थित होते. सुर्यवार्ता न्यूज, सुनील निकम, कन्नड.
जिल्ह्यात नंबर 2ला ग्रामपंचायत आलेली आहे. सातत्यानं या गावाचा विकास साधण्याचं काम ग्रामपंचायतीनं केलेलं आहे, सरपंचांनी केलेलं आहे आणि याच माध्यमातून आज या ठिकाणी हे पशु प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनाच्या निमित्तानं आपल्या गुरांची काळजी कशी घ्यावी, दुग्ध व्यवसाय कसा करावा, जनावरांचे कोणत्या पद्धतीनं दूध उत्पादन वाढेल याची संपूर्ण माहिती पशु अधिकारी हे आपल्याला या ठिकाणी देणार आहे. आमचं भाग्य आहे की या.